2 दिवस शिष्टमंडळ घेऊन सगळे विरोधी पक्ष जे आहेत ते निवडणूक आयोगाच्या दोन्ही म्हणजे मुख्य निवडणूक अधिकारी असतील किंवा राज्य निवडणूक दोघांनाही भेटलो आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सांगितलं की या यादीबद्दल आम्हाला आक्षेप आहे. वस्तुस्थिती काय आहे की राज्य निवडणूक आयोग असं म्हणतं की ही यादी आम्हाला निवडणूक आयोगाने दिलेली आहे. 1 जुलै 2025ची तारीख त्या ठिकाणी त्यांनी निर्धारित केली आहे आणि त्या यादीमध्ये कुठलाही बदल करण्याचा आम्हाला अधिकार नाही. राज्य निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये कुठली भूमिका घेतलेली नाही, काय बदलणार की नाही बदलणार, आणि अद्यापही आम्हाला ती यादी दाखवण्यात आलेली नाही. आणि जर यादी दाखवण्यात आली नाही तर लोकशाही प्रक्रिया ही कशी पूर्ण होऊ शकते? आम्ही घेतलेले आक्षेप 800, एका घरामध्ये 800 लोक आहेत किंवा त्या संदर्भामध्ये दुबार नावं आहेत किंवा त्या संदर्भामध्ये 0 नंबरची घरं आहेत, ही सगळे आक्षेप त्या निवडणूक आयोगासमोर पाडण्याची आम्हाला संधी तर मिळाली पाहिजे. मग आता तुम्ही जे काही सांगता या एकंदर सगळ्या विरोधी पक्षांच्या ज्या दबावाखाली की तुम्ही काहीतरी चौकशी केली, मग ती चौकशीचा त्या ठिकाणी जे काही येईल त्यातनं 1 जुलै 2025च्या यादीमध्ये बदल होणार आहे का, का तीच फायनल राहणार आहे, हे स्पष्ट केलं पाहिजे. मूलभूत आक्षेप काय आहे की ज्या यादीवरती आम्ही स्थानिक स्वराज्य निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जात आहोत, ती यादी जर भोंगळ असेल, ती यादी चुकीची असेल, त्याच्यामध्ये घोळ असेल, तर ही आदर्श लोकशाही प्रक्रिया होणार आहे का, हा मुद्दा आहे.
म्हणजे चौकशी पारदर्शकपणे होईल.
त्याचं परिवर्तन आता चौकशी आम्हाला आमचे आक्षेप, आता त्यांनी 1-2 आक्षेपांचं घेतलं, त्या ठिकाणी उदाहरण घेतलं की एका घरामध्ये 800 आहेत. आम्हाला जे जे काही आक्षेप आहेत बूथनिहाय ते मांडण्याची संधी तर दिली पाहिजे. मग त्याच्यामध्ये हजारो आक्षेप निघतील, मग त्याचं त्या ठिकाणी निरसन कोण करणार, त्या शंकांचं निरसन कोण करणार, आणि त्या निरसन झाल्यानंतर तीच यादी जी काही त्या ठिकाणी बदल झालेली तीच यादी वापरात येईल ह्याचं आश्वासन दिलं पाहिजे आम्हाला. हा मूलभूत मुद्दा आहे. 1 जुलै 2025ची यादी अशा तऱ्हेच्या घोळांच्या शिवाय अत्यंत शुद्ध आहे याचं आश्वासन हे निवडणूक आयोग देऊ शकतं का? आणि अद्यापही आम्हाला दिलेच नाही यादी.
निवडणुका जवळ येत आहेत आणि महाविकास आघाडीचा काय असणार हा एक प्रश्न सातत्याने विचारला जातोय. ठाकरे बंधूंची युती जवळपास पक्की झालेली आहे असं देखील संकेत संजय राऊत वारंवार देत आहे. ठाण्यामध्ये महानगरपालिका निवडणूक मनसे आणि ठाकरे एकत्र लढणार अशी जवळपास घोषणा झालेली आहे. काँग्रेसची भूमिका काय आहे? महाविकास आघाडीच्या सोबत मनसे येईल आणि त्यांना सामावून घेतलं जाईल की काँग्रेसची वेगळी भूमिका काय आहे?
असं आहे की आमचे काही मूलभूत त्या ठिकाणी मतभेद आहेत, हे जगजाहीर आहे. आता ही तुम्ही महाविकास आघाडीच्या संदर्भात म्हणता, महायुतीमध्ये किती मोठ्या पद्धतीने सुंदोपसंदी चाललेली आहे तेही आपण पाहतो आहोत. ठाण्यामध्ये गणेश नाईक, एकनाथ शिंदे किंवा त्याचबरोबर त्या ठिकाणी जे आताचेच विवाद चालू आहेत, ते आपण पाहतोय की तिथेही एक होणार आहे का, एकत्र येणार आहे का महायुती. त्यामुळे ही निवडणूक खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची निवडणूक असते. स्थानिक पातळीवरती या पद्धतीचे निर्णय घेतले जातील, तशा पद्धतीची मुभा दिली गेलेली आहे आणि महाविकास आघाडीच्या जे सदस्य आहेत त्यांच्याबरोबर युती करण्याच्या दृष्टिकोनातून स्थानिक पातळीवरती विचार हा करण्याची अशा पद्धतीचे एक प्रकारचं एक मला असं वाटतं मानस आहे. आता गणित बदललेली जी गणित आहेत त्याच्या संदर्भामध्ये जे आमचे मूलभूत आक्षेप आहेत ते आहेतच. स्थानिक पातळीवरती जे नेतृत्व आहे त्यांच्याशी चर्चा करून हायकमांड ह्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेईल.
बाबासाहेब पाटील सहकार मंत्री आहेत, त्यांनी एक वक्तव्य असं केलेलं आहे, आपल्याकडे दादा आहे, सहकार मंत्री बाळासाहेब पाटील आहेत, बँक खाली करून टाकू तुमच्यासाठी, असा एका कार्यक्रमात त्यांनी.
आता बेफाम वक्तव्य हा काही प्रघात झालेला आहे या सरकारचा. आणि तुम्ही पाहत असाल की आताच कशा पद्धतीनं शेतकऱ्यांची ज्या पद्धतीनं संभावना केली त्याच्याच मंत्र्यांनी, ह्याच्याही अगोदर ते रावसाहेब दानवे म्हणाले ते साले हा शब्द वापरला होता. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी निश्चितपणे बेफाम आहेत. यांचं आर्थिक नियोजन नाही आहे, यांना या सरकारला कुठल्याही तऱ्हेचं दिशा नाही. या सरकारला पहिलं सरकार असेल या कालावधीमधलं, म्हणजे आधीचं एकनाथ शिंदेजींचं सरकार तर तसंच होतं आणि या सरकारला कुठलाही फ्लॅगशिप प्रोग्राम नाही आहे की दिशाहीन अशा पद्धतीचं सरकार चाललंय. आणि ज्या पद्धतीनं भ्रष्टाचाराची अशी बेफाम विधानं येतात त्यावेळेला मुख्यमंत्री आपसूक मुख्यमंत्री बनतात. हे दुर्दैवानं सांगावं असं वाटतं. सन्मान्य मुख्यमंत्र्यांची भूमिका असली पाहिजे की यांना थांबवणं, यांना थोपवणं, परंतु त्याला पाठीशी घालण्याचा प्रकार होतो की त्या संदर्भामध्ये अदर नाही नसेल पाठीशी घालायचं तर त्यावेळेला ते मुख्यमंत्री होऊन जातात. चल, धन्यवाद.
तर तो व्हिडिओ देणार तुम्ही?
हो, देतो ना, पाठवतो ना गोष्टीजी. चला खाली.
मोबाईल.